बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पार्टीचे महाअधिवेशन शिर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथे होणार आहे. त्या अनुषंगाने तयारी व नियोजन या संदर्भात प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली व प्रदेश महामंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी येथील सेंट लॉरेन्स हॉटेल येथे बैठक पार पडली. या बैठकीत त्यांनी आयोजनातील पदाधिकाऱ्यांना सविस्तर मार्गदर्शन केले. सदरील बैठकीला विधान परिषदेतील पक्षाचे मुख्य प्रतोद प्रवीण दरेकर, प्रदेश महामंत्री संजय केनेकर, महामंत्री रणधीर सावरकर, महामंत्री राजेश पांडे, महामंत्री आमदार विक्रांत पाटील, प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी, कार्यालयीन प्रभारी रवी अनासपुरे, महामंत्री माधवीताई नाईक, माजी खासदार सुजय विखे पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार मोनिकाताई राजळे, संबंधित जिल्ह्यांचे जिल्हाध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते. विधानसभेच्या निवडणुकीच्या विजयानंतर भाजपाचे राज्यस्तरीय महाअधिवेशन शिर्डी येथे बारा जानेवारीला होणार आहे. या राज्यस्तरीय अधिवेशनासाठी भारतीय जनता पार्टीच्या पंधरा हजार महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती राहणार आहे. यासाठी शिर्डी येथे प्रदेशाध्यक्ष नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली भाजप कोअर कमिटीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत राज्यस्तरीय महाअधिवेशनाची बैठक व्यवस्था, भोजन व्यवस्था, पार्किंग व्यवस्था, व्ही आय पी कक्ष, स्वागत कक्ष या व्यवस्थांकडे विशेष लक्ष देण्यात येत आहे. तसेच या राज्य अधिवेशनात राज्य सरकार व केंद्र सरकारने केलेली विकास कामे व योजनांच्या माहितीचे प्रदर्शन हे अधिवेशनाचे मुख्य आकर्षण ठरेल. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनानुसार शिर्डी येथे महाअधिवेशन पार पडणार आहे, अशी माहिती नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. या नियोजन बैठकीसाठी अहिल्यानगर भारतीय जनता पार्टी कोर कमिटीचे स्नेहलता कोल्हे, भाजपाचे उत्तर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, भाजपा ओबीसी मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, अक्षय कर्डिले, सचिन पेटारे, संतोष म्हस्के, अश्विनी थोरात, बाळासाहेब गाडेकर, भानुदास बेरड, विनायक देशमुख, योगीराज प्रतिष्ठान अध्यक्ष सचिन शुक्ल, भाजपा त्र्यंबकेश्वर शहराध्यक्ष प्रशांत बागडे, प्रसाद मुळे, वैभव जोशी, प्रमोद जोशी, विवेक नाईक, बाबासाहेब वाकडे, सचिन पारखी, प्रशांत मुथा, महेश नामदे, पंडित वाघमारे, मयूर बोचुघोळ, साहिल शेख, प्रिया जानवे, सविता कोटा आदींसह भारतीय जनता पार्टीचे उत्तर व दक्षिण जिल्ह्यातील प्रतिनिधी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.